सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय.
आज आपण बघणार आहोत लोभाचा परिणाम. जास्ती लोभ केला तर आपल्याला त्याचा परिणाम कसा भुगतावा लागतो, कसा परिणाम मिळतो ते आज आपण बघणार आहोत. तर आज मी सांगत आहे जातक कथा. जातक कथा कथामधली सेरी व वाणिज जातक नंबर तीन मधली एक कथा सांगत आहे. तेलवाह नदीच्या काठी आंध्रपूर नावाचे ग नगर होते. एक तेलवाह नावाची नदी होती, त्या नदीच्या काठी आंध्रपूर नावाचे नगर होते. तेथे एक प्रख्यात श्रेष्ठी राहत असे. त्या नगरामध्ये, आंध्रपूर नावाच्या नगरामध्ये एक प्रख्यात श्रेष्ठी राहत असे. कालांतराने ह्या श्रेष्ठीच्या घरावर अवदेशेची फेरी आली. काही दिवसानंतर ह्या श्रेष्ठीच्या घरावर अवदेशीची फेरी आली. म्हणजे हा श्रीमंत होता तर गरीब होऊन गेला, धन दौलत पूर्णपणे याची नष्ट झाली आणि घरातील सर्व पुरुष मंडळी मरून गेली. अशा प्रकारे ह्या श्रेष्ठीच्या घरावर अवदेशीची फेरी आली आणि ह्याची जेवढीही धन दौलत होती ती सगळं नष्ट झाली आणि घरामध्ये जेवढीही पुरुष मंडळी होती ती सुद्धा मरून गेली. एक भोळसर बाई आणि तिची नात एवढीच काय ती दोन मनुष्य ह्या श्रेष्ठीच्या कुळात शिल्लक राहिलेली होती. सगळे मरून गेले, फक्त एक भोळीशी बाई आणि तिची नात ह्या दोघ्याच ह्या श्रेष्ठीच्या कुळामध्ये शिल्लक राहिल्या होत्या. आपल्या वाड्याच्या मोडक्या तोडक्या भागात राहून ह्या दोघी बाया मोलमजुरीवर आपला निर्वाह करीत होत्या. आजी आणि तिची नात ह्या दोन बाया फक्त उरलेल्या होत्या. बाकी पूर्ण पुरुष मंडळी आणि त्यांची धनसंपत्ती सगळी नष्ट झाली आणि पुरुष मंडळी सगळी मरून गेली, फक्त ह्या दोन बायाच उरल्या. तर ह्या तेवढ्या मोठ्या वाड्यामध्येच एक छोट्याशा भागामध्ये राहून आपला कसा तरी उदरनिर्वाह मोलमजुरीवर निर्वाह करत होत्या. त्या काळी आमचा बोधिसत्व एका वाण्याच्या कुळात जन्मला होता. त्या काळी आपला बोधिसत्व म्हणजे सिद्धार्थ गौतम नाही का, गौतम बुद्ध, भगवान बुद्ध हे त्या काळी आधी बोधिसत्व होते.
गौतम भगवान बुद्ध.
तर त्या काळी एका वाण्याच्या कुळामध्ये जन्मले होते. वयात आल्यावर तो दुसऱ्या एका सेरीवा नावाच्या फेरीवाल्याबरोबर फेरीवाल्याचा धंदा करून आपला निर्वाह करीत असे. आणि वयावर वयामध्ये आल्यानंतर तर एका फेरीवाल्यासोबत म्हणजे हा, गावोगावी फिरणे आणि वस्तू विकणे. तर फेरीवाल्यासोबत सेरीवा नावाच्या फेरीवाला, त्याच्यासोबत हे आपले बोधिसत्व त्याच्यासोबत धंदा करून आपला निर्वाह करीत होते. एकदा फिरत फिरत ते दोघे आंध्रपूरला आले आणि असेच ते लोक ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात आपला जे काही फेरी सामान होता तो विकण्यासाठी फिरत असायचे. तर ते एकदा फिरत फिरत आंध्रपूरला आले, जिथे हे म्हातारी आणि तिची नात राहत होती. तेथे आपसामध्ये स्पर्धा होऊ नये म्हणून त्यांनी त्या शहरातील गल्ल्या वाटून घेतल्या. आणि आपसामध्ये स्पर्धा होऊ नये म्हणून त्यांनी काय केलं की त्या शहरामध्ये गल्ल्या, आता पण कसं होते की दोन मित्र येतात बिझनेस करायला, तो म्हणतो एवढ्या भागामध्ये तू फिर, तो म्हणतो एवढ्या भागामध्ये तू फिर, बरोबर आहे. आणि माझं तिकडे फिरून झाल्यानंतर मी इकडे फिरणार आणि तू तिकडे फिरशील, असं त्यांचं डिसाईड होते. तर तेव्हासुद्धा त्या दोघांनी असा विचार केला, त्या गल्ल्या वाटून घेतल्या. ज्याच्या वाटेला जे रस्ते आले असतील ते त्याने फिरून संपले संपविल्या वाचून दुसऱ्याने त्या रस्त्यात आपला माल विकण्यासाठी फिरू नये. दोन दोघं होते, जेव्हापर्यंत माझ्या ह्या रस्त्यांवर पूर्ण माझा माल विकून फिरून होणार नाही तेव्हापर्यंत तू तिकडे जायचं नाही, नाही का. आणि माझं जेव्हापर्यंत इथून विकून होणार नाही तेव्हापर्यंत मी सुद्धा तिकडे काही येणार नाही. जेव्हा विकून होणार तेव्हाच तुम्ही इकडे आणि तिकडे जाऊ शकता, ठीक आहे. असे त्यांना निर्बंध त्यांनी निर्बंध केला. बोधिसत्वाने आपल्या वाटेला आलेल्या रस्त्यातून फेरी करून पाचशे काशार्पणांची विक्री केली. आणि बोधिसत्व जे होते त्यांनी काय केलं, त्यांच्या वाटेला जे गल्ल्या आल्या होत्या त्याच्यामध्ये त्यांनी फिरून पाचशे काशार्पणांची विक्री केली. सेरीवा आपल्या हिश्श्याला आलेल्या रस्त्यातून फेरी करत असता वर सांगितलेल्या श्रेष्ठीच्या मोडक्या गाड्यावरून मणी घ्या मणी घ्या नाना तऱ्हेचे जिन्नस घ्या असे मोठ्याने ओरडत चालला होता. आता आपण फेरीवाले येतात तर म्हणत म्हणत चालतात ना, तेव्हा तेव्हा सुद्धा तसंच होतं. तर तेव्हा तो जो होता सेरीवा नावाचा व्यक्ती, तो आपल्या रस्त्यावरून जात जाता मणी घ्या मणी घ्या म्हणून नाही का असा, आणि नाना तऱ्हेचे जिन्नस घ्या असा मोठ्याने ओरडत तो चालला होता. ते ऐकून त्या घरात राहणारी मुलगी धावत जाऊन आपल्या आजीला म्हणाली. जे श्रेष्ठीचा परिवार होता म्हटलं त्याच्यामध्ये आजी आणि तिची नात राहिली, तर ती नात आपल्या जाऊन आजीला म्हणाली, आजीबाई आजीबाई हा व्यापारी आमच्या घरवरून चाललेला आहे, त्याच्याकडून त्याच्याकडून काचेचे मणी किंवा एक दुसरा एखादा जिन्नस माझ्यासाठी विकत घे. आपल्या आजीला म्हणू लागली की हा आपल्या घराजवळून चाललेला आहे, तर ह्याच्याजवळून माझ्यासाठी काचेचे मणी किंवा एखादी जिन्नस वस्तू मला घेऊन दे. आजीबाई म्हणाली, मुली, आम्हाला मिळणाऱ्या मोलमजुरीने आमचा निर्वाह देखील नीटपणे होत नाही. आजीबाई म्हणू लागली की मुली, आम्हाला जी मोलमजुरी मिळते त्याच्याने आमचा निर्वाह सुद्धा नीटपणे होत नाही. मग आम्हाला मणी वगैरे जिन्नस घेणे शक्य कसे आहे? तर मी पैसे कुठून आणू तुला मणी घेऊन द्यायला, नाही का? मोडक्या तोडक्या सामानामध्ये एक भले मोठे ताट पडले होते. आता ते राजवाड्यामध्ये राहत होते, तर जो मोडका तोडका सामान होता असा पडलेला कितीतरी वर्षानुवर्षापासून, तर तिथे एक खूप मोठे ताट पडलेले होते. ते त्या मुलीने आपल्या आजीजवळ आणून ती म्हणाली, आजीबाई, ह्या ताटाचा आम्हाला मुळीच उपयोग होत नाही. त्या मुलीने काय केलं, तो मोठासा ताट आणला आणि आपल्या आजीला दिला आणि तिला म्हणतो की आजीबाई, ह्या मुलीचा आपल्याला अजिबातही उपयोग, ह्या ताटाचा आपल्याला अजिबातही उपयोग होत नाही. मी आज किती दिवस पाहत आहे पाहते हे ताट त्या मोडक्या सामानात पडून राहिलेले आहे. कितीतरी दिवसापासून मी बघूनच राहिली की हे जे ताट आहे हे त्या मोडक्या सामानामध्ये पडूनच राहिलेले आहे. हे देऊन तो व्यापारी काही जिन्नस देत असला तर आपण घेऊ. हा ताट आपण त्याला देऊ, तसंही हा आपल्या उपयोगामध्ये काही आहे नाही, तर हा ताट आपण त्याला देऊ आणि याच्या मोबदल्यामध्ये तो आपल्याला जर काही जिन्नस वस्तू देत असेल तर आपण मग घेऊ, अशी ती नात आपल्या आजीला म्हणाली. आजीबाईने सेरीवा वाण्याला बोलावून आणून एका आसनावर बसावयास सांगितले. बोधिसत्वाचा जो मित्र होता तो त्या गल्लीमध्ये फिरत होता. तर आजीबाईने सेरीवा वाण्याला बोलावून आणून एका आसनावर बसावयास सांगितले आणि ती म्हणा त्याला म्हणाली, आर्य, आमच्या घरात हे जुने ताट पडून राहिले आहे. आणि ती त्या सेरीवाला म्हणाली की आमच्या घरात हे जुने ताट पडून राहिले आहे, याचा आम्हाला सध्या काहीही उपयोग होत नाही. जर ह्याच्या मोबदल्यात माझ्या मुलीसाठी एखादी मण्याची माळ द्याल तर मी हे ताट तुम्हाला देईन. आणि ती म्हणू लागली की हा ताट तुम्ही घ्या आणि याच्या मोबदल्यामध्ये माझ्या मुलीसाठी एखादी मण्याची माळ द्याल तर मी तुम्हाला हा ताट देणार. सेरीबा वाण्याने ते ताट हातात घेतले. त्याच्या वजनावरूनच ते सोन्याचे असावे असावे अशी त्याला शंका आली. त्याने काय केलं, तो ताट हातामध्ये घेतला आणि जेव्हा तो ताट हातामध्ये घेतला तरी तेव्हाच त्याला अशी शंका आली की हे ताट नक्की सोन्याचे असायला पाहिजे. आणि कसोटीला लावून पाहिल्यावर त्याची खात्री झाली. आणि जेव्हा त्यांनी कसोटीला लावून बघितलं, चेक केलं, तर त्याला समजू आलं की हे ताट सोन्याचेच आहे. पण ह्या बाईला काही एक समजू न देता तो म्हणाला, हे भिकार ताट येथे कशाला आणले? आणि त्याला दाखवायचे होते की मला हिला दाखवायचे नाही की हे सोन्याचे ताट आहे म्हणून. तिला समजू न देता तो काय म्हणतो, हे भिकार ताट इथे कशासाठी आणले, ह्याची किंमत एक पैसे देखील होणार नाही. ह्या ताटाची किंमत एक पैसे देखील होणार नाही, ह्याच्या मोबदला मण्याची माळ मला कशी देता येईल?
ह्या ताटाची किंमत एक पैसा सुद्धा होणार नाही आणि याच्या मोबदल्यामध्ये मी तुम्हाला मण्याची माळ सुद्धा कशी देणार? तुम्ही बायकांना अक्कल कशी ती मुळीच नसते. आणि म्हणू लागला, तुम्हाला बायकांना अक्कल मुळीच नसते, उगाच मला त्रास दिलात, फालतूमध्येच मला त्रास दिला, असं उलटं सीधं बोलून त्यांनी त्याला ते मण्याची माळ काही द्यायची होती नाही.
नसते. गेला.
आणि हेही सांगायचं नव्हतं की हां समजून आल्या पाहिजे म्हणून त्यांनी तसं केलं.
हा सोन्याचा आहे.
उसे उद्गार काढून आणि ते ताट तेथेच जमिनीवर फेकून देऊन सेरीवा त्या वाड्यातून चालता झाला. तिला उलटं सीधं बोलला आणि ते ताट जमिनीवर फेकलं आणि तिथून तो गेला. वाटेत तो आपणाशीच म्हणाला, ह्या ताटाची खरी किंमत म्हटली म्हणजे एक लाख काशार्पण असली पाहिजे. वाटेमध्ये तो जाता जाता आपल्या स्वतःसोबतच बडबड करू लागला की ह्या ताटाची खरी किंमत एक लाख काशार्पण असली पाहिजे आणि माझ्या सगळ्या मालाची किंमत फार झाली तर तीन हजार तीन चार हजार काशार्पण असू शकेल. तीन चार हजार पण संपूर्ण त्याच्या मालाची किंमत आणि त्या एका ताटाची किंमत एक लाख काशार्पण होती. तेव्हा माझ्या सर्व माल देऊन ते ताट मला मिळाले मिळाले असते तरी देखील माझा पुष्कळच फायदा झाला असता.
असता.
आणि विचार करू लागला की हे ताट मी घेऊन माझा संपूर्ण माल जरी मला तिथे द्यावा लागला असता तरी माझा भरपूर फायदा झाला असता.
असता.
तेव्हा माझा सर्व माल देऊन ते ताट मिळाले असते तरी देखील माझा पुष्कळ फायदा झाला असता. परंतु ज्या अर्थी ह्या बाईला त्या ताटाची किंमत माहीत नाही, त्या बाईला माहिती आहे का हे ताट सोन्याचे आहे म्हणून आणि एक लाख काशार्पण त्याची किंमत आहे म्हणून माहिती नाही आहे, त्या अर्थी मर मण्याची एक माळ तरी का खर्च करावा.
नाही.
जेव्हा तिला माहीतच नाही आहे तर तो असा विचार करतो, तिला माहीतच नाही आहे ताटाची किंमत किती आहे, तर मी माझी एक मण्याची माळ तरी का बरं खर्च करू, असा त्याने विचार केला.
हम्म. करू.
संध्याकाळच्या वेळी पुन्हा येऊन अर्धा अर्धा काशार्पण किमतींचे काही मोडके तोडके काचेचे मणी देऊन मला ते ताट सहज उपटता येण्यासारखे आहे. तो काय विचार करते की संध्याकाळी मी परत येईल.
हम्म. हम्म.
आधी तर तो गेला, सुवर्ण संधी होती त्यांनी ती त्याचा उपयोग नाही केला, गमावली ती त्यांनी.
हो. गमावली. हम्म.
आणि त्यांनी विचार केला की संध्याकाळी मी जाईल आणि तिला म्हणेल आणखी काही मोडके याच्यासोबत आणखी काही मोडके तोडके सामान असतील तुम्ही ते सुद्धा मला द्या आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मी तुम्हाला एक मोत्याची माळ देतो.
देईल.
आमच्या व्यापारी लोकांचे हेच तत्व आहे की जेथे अर्ध्या काशार्पणाने काम होत असेल तेथे पाऊण काशार्पण देखील खर्च करू नये. व्यापाऱ्यांचे हेच काम आहे की जिथे अर्ध्या काशार्पणाने काम होत असेल तेथे पाऊण काशार्पण देखील खर्च होऊ करू नये. अशा विचार तरंगात गर्क होऊन सेरीवा ह्या गल्लीतून बाहेर पडला. असा विचार करू करू तो त्या गल्लीतून बाहेर पडला. बोधिसत्वाच्या हिश्श्याला आलेल्या सर्व रस्त्यातून फेरी करून झाल्यावर तो सेरीवा ज्या गल्ल्यातून फेरी करून निघाला त्या गल्ल्यात शिरला.
आता बोधिसत्वांना ज्या गल्ल्या दिल्या होत्या त्यांनी त्या सगळ्या गल्ल्यामध्ये आपला व्यापार केलं आणि फिरले. आणि त्यांनी मग फिरून झाल्यानंतर जे फेरीवाला गल्ल्या दिल्या होत्या त्याच्या त्यांच्या मित्राला ते त्या त्याच्या गल्ल्यामध्ये शिरले. अनुक्रमे तो त्या बाईच्या वाड्याजवळ आला आणि हे बोधिसत्व आपले जे होते ते त्या बाईच्या वाड्याजवळ आले. तेव्हा तिची नात तिला म्हणाली, आजीबाई हा दुसरा एक वाणी ह्या रस्त्याने जात आहे. आणि तेव्हा तिची आजी ती नात आपल्या आजीला म्हणाली की हा वाणी आपल्या रस्त्याने जात आहे, त्याला ते ताट देऊन तो काही देत असल्यास तर बघू. आता आपण सुद्धा आपण सुद्धा कधी कधी असेच करतो, एक गेला तर आपण म्हणतो हा तर घेईल, म्हणून दुसऱ्याला सुद्धा आपण द्यायचा प्रयत्न करतो. आजीबाई म्हणाली, मुली त्या पहिल्या वाण्याने आमची निर निर्भत्सना केली तेवढी पुरे नाही झाली काय? आजीबाई म्हणते त्यांनी आपली एवढी बदनामी केली नाही का, हे केलं, उलट सरळ सरळ बोललं आपल्याला, ते बरं नाही झालं, ते ते पुरे नाही झालं काय? आता पुन्हा ह्याच्याकडून फजिती करून घ्याव्याची तुझी इच्छा आहे काय? आजीबाई आपल्या नातला समजवते की पुन्हा याच्याकडून फजिती करून घ्यायची तुझी इच्छा आहे काय? मुलगी म्हणाली, आजीबाई मूर मुखचर्येवरून हा वाणी पूर्वीच्या वाण्यासारखा कर्कश दिसत नाही. आणि ती नात आपल्या आजीला म्हणते की ह्याचा चेहरा बघून असा हा त्या वाणीसारखा कर्कश दिसत नाही. आमच्या ताटाची किंमत कवडीची नसली तरी तो आमच्याशी सभ्यपणाने वागेल असं मला वाटते. ताटाची किंमत जरी कवडीची नसेल तरी सुद्धा तो आमच्याशी सभ्यपणाने पणाने वागेल असं मला वाटते, ती नात आपल्या आजीला म्हणाली. आजीने नातीच्या आग्रहास्तव बोधिसत्वाला हाक मारली आणि ओसरीवर मांडलेल्या एका आसनावर बसावयास सांगितले. त्यांनी त्या आजीनी बोधिसत्वांना हाक मारली आणि त्यांना सांगितले की तुम्ही ह्या ओसरीवर बसा. तो खाली बसल्यावर ती त्याला म्हणाली, ह्या जुन्या ताटाची काहीतरी किंमत असावी असे मला वाटते. आणि जेव्हा तो खाली बसला, बोधिसत्व आपले खाली बसले, तेव्हा ती आजीबाई त्याला म्हणाली की ह्या ताटाची काहीतरी किंमत असावी असे मला वाटते. काकी, आमच्या घरी ज्या काळी लक्ष्मी पाणी भरीत होती त्या काळचे हे ताट आहे. ते बोधिसत्व म्हणतात, काकी आमच्या घरी ज्या काळी ज्या काळामध्ये लक्ष्मी पाणी भरत होती त्या काळचे त्या काळातले हे ताट आहे. पण तुमच्या पूर्वी येथे येऊन गेलेला व्यापारी गृहस्थ याची काहीच किंमत नाही असे म्हणतो. आजी म्हणू लागली, तुमच्या पूर्वी जो व्यापारी इथे आला आमच्या घरी त्यांनी असं सांगितलं की ह्या ताटाची काहीही कवडीचीही किंमत नाही, तो असे म्हणतो. तुम्ही हे एकवार नीट तपासून पहा. आणि आजी बोधिसत्वाला म्हणू लागली की तुम्ही हे ताट एकदा नीट तपासून पहा आणि जर याची काही किंमत होत असेल तर ह्याच्या मोबदल्या माझ्या मुलीसाठी एखादा मण्याचा अलंकार द्या. तुम्ही याला तपासून बघा आणि ह्या ताटाची काहीतरी किंमत होत असेल तर याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्हाला एखादा अलंकार मोत्याचा द्या. बोधिसत्वाने ते ताट कसोटीला लावून पाहिले आणि तो त्या बाईला म्हणाला, बाई ह्या ताटाची किंमत एक लाख काशार्पण आहे.
तर बोधिसत्वाने काय केलं, तो ताट चेक केलं पूर्णपणे आणि त्यांना समजू आलं की हे ताट सोन्याचे आहे. तर त्यांनी त्या आजीबाईला सांगून दिलं की हे ताट एक लाख काशार्पणाचे आहे, माझ्याजवळ अवघे पाचशे काशार्पण आहेत आणि माझ्याजवळ फक्त पाचशे काशार्पण आहेत आणि माझ्या मालाची किंमत फार झाली तर तीन साडेतीन हजार काशार्पण भरेल. तेव्हा ह्या ताटाच्या मोबदला जे देण्याजोगे माझ्यापाशी काहीही नाही. ह्या ताटाची किंमत एक लाख काशार्पण आहे, माझ्याजवळ फक्त पाचशे काशार्पण आहेत. ठीक आहे, आणि माझ्या मालाची जरी किंमत बघायला गेली तर ती तीन ते चार हजार काशार्पण फक्त आहे. तर ह्याच्या बदल्यात मला देण्यासारखं माझ्याजवळ काहीही नाही आहे. एवढ्या इमानदारीने आपले बोधिसत्व तिला सांगत होते. बोधिसत्वाचे सचोटीचे वर्णन पाहून त्या कुलीन स्त्रीला फार संतोष झाला. ती म्हणाली, व्यापारी व्यापारी लोकात तुझ्यासारखा प्रामाणिक माणूस मिळणार मिळणे खूप मुश्किल आहे, खूप कठीण आहे. आम्ही जर हे ताट बाजारात विकावयास नेले तर आमच्या ह्या दारिद्र्यावस्थेला आमच्यावर चोरीच्या आड येण्याचा संभव आहे. आम्ही जर हा ताट बाजारामध्ये विकण्यासाठी नेला तर आमची दारिद्र्यावस्था बघून लोक आमच्यावर चोरीचा संशय लावतील, असं ती आजीबाई कुणाला म्हणते, बोधिसत्वांना सांगते. तेव्हा मला जे काही देणे शक्य असेल तेवढे देऊन हे ताट तुम्ही घेऊन जा. जेही काही तुम्ही देऊ शकता तेवढे तुम्ही मला द्या आणि हे ताट तुम्ही आपल्यासोबत घेऊन जा. तुझ्या प्रामाणिकपणाच्या वर्तनाबद्दल हे तुला बक्षीस आहे असे आम्ही समजून घेऊ. तुम्ही जो तुमचा प्रामाणिकपणा दाखवला त्याचे हे तुम्हाला बक्षीस आहे असे आम्ही हे समजून घेऊ, अशी आजीबाई बोधिसत्वाला म्हणते. बोधिसत्व म्हणाले, माझ्याजवळ असलेला सर्व माल आणि रोकडे किम रक्कम ह्या ताटाच्या मोबदल्या मी तुम्हाला देतो, मात्र मला ह्या रकमेची रकमेपैकी आठ काशार्पण आणि मालांपैकी माझी तराजू मला द्या. मी माझा संपूर्ण माल आणि माझ्याजवळ पाचशे काशार्पण जे आहेत ते मी तुम्हाला देतो, पण मला फक्त तुम्ही ह्यामधून आठ काशार्पण आणि माझा तराजू जो आहे वजन करणारा तो तुम्ही मला द्या. त्या बाईला हा सौदा पसंत पडला. आजीबाईला हा सौदा पसंत पडला. बोधिसत्व ते ताट आपली तराजू आणि आठ काशार्पण घेऊन नदीच्या काठी आले. आणि बोधिसत्व काय झाले, आपले आपली ते ताट आपले तराजू आणि आठ काशार्पण घेऊन नदीच्या काठावर आले व ते काशार्पण देऊन त्याने नाव नावाडल्या नावाडल्याला विलंब न लावता आपणाला परतीची पोचविण्यास सांगितले. आणि नाववाला ह्या बाजूने त्या बाजूने त्या गावाला पोहोचून देत होता, तर त्याला ते काशार्पण देऊन त्याने सांगितलं की मला लवकर तिकडच्या पर पोहोचवून द्या. इकडे सरीवा सर्व शहर हिंडल्यावर पुन्हा त्या कुली स्त्रीच्या घरी गेला व तिला म्हणाला. हा विचार करू करू पूर्ण शहर फिरला आणि नंतर त्या आजीबाईच्या घरी गेला आणि तिला म्हणाला, बाई ते ताट आण पाहू. आणि तिला म्हणतो, बाई आण बरं ते ताट बघू. त्या ताटाची जरी काहीच किंमत नाही तथापि तुझ्यासारख्या थोर घराण्यातील बाईला वाईट वाटू देऊ नये म्हणून मी पुन्हा येथे इथे येण्याची मी इथे मी आलो. तो काय म्हणतो की तुला वाईट वाटू देऊ नये म्हणून मी इथे पुन्हा आलो. बाई म्हणाली, वा वा, तू मोठा धूर्त दिसतोस. बाई म्हणते आजीबाई, वा वा, तू तर मोठा धूर्त दिसतोस, जणू काय आमच्यावर उपकार करण्यासाठीच तू येथे आला आहेस.
आहे.
पण हे पहा, त्या आमच्या ताटाची किंमत एक लाख होती. आजीबाई त्याला सांगते सरीवाला, हे बघ, आमच्या त्या ताटाची किंमत एक लाख होती आणि त्याच्या मोबदला पाच आठ काशार्पण किमतीची एखादी मण्याची माळ देखील ते देणे तुला कठीण पडले. एक लाख काशार्पण होती, परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये तुला हा एक माळ ज्याची किंमत पाच ते आठ काशार्पण असेल ती सुद्धा तुला देणे कठीण झाली.
एक माळ. हा. झाले.
म्हणजे जवळजवळ आमचे ताट तू फुकटच घेऊन पाहत होतास.
होतास.
तुझी अशी इच्छा होती की आमचे ताट फुकटच घेऊ, परंतु तुझ्या धन धन्याच्या योग्यतेचा दुसरा एक सज्जन वाणी येथे आला. इथे तुझ्यापेक्षा तुझ्या यो तुझ्याच याच्या एक सज्जन व्यक्ती इथे आला आणि त्याने त्या ताटाची खरी किंमत आम्हाला सांगितली व आपणाजवळ होता नव्हता तो सर्व माल आणि पैसा आम्हाला देऊन तो ते ताट घेऊन गेला.
सांगितले.
त्याच्याजवळ जेवढं काही होतं ते त्याने आम्हाला दिलं आणि तो ते ताट घेऊन गेला.
गेला.
तू जर त्यावेळी आम्हास एखादी मण्याची माळ दिली असतीस तर ते ताट तुलाच मिळाले असते. त्यावेळी जर तू ते ताट त्याच्या मोबदल्यामध्ये फक्त एकच माळ दिली असती तर तुला ते ताट पूर्णपणे मिळाले असते.
एकच माळ दिली.
पण अतिशहाणा त्याच्या बैल रिकामा असते.
रिकामा.
हा अतिशहाणा होता, लालच, याला एक लाख ते ताटही पाहिजे होतं आणि त्याच्यासोबत काही वस्तूही पाहिजे होते.
आणखी.
हे त्या बाईचे भाषण ऐकता सेरीवा पिसाळलेल्या कुत्र्यासारखा उन्मत्त झाला. त्याला राग आला खूप, तो पिसाळलेल्या कुत्र्यासारखा झाला. त्याने आपला माल व पैसे त्या बाईच्या दरवाज्यावर अस्तव्यस्त फेकून दिले व एक भले मोठे दांडके घेऊन तो नदीवर धावला. आणि त्याने आपलं सामान पूर्ण तिथे फेकून दिलं आणि तो नदीकडे धावला. बोधिसत्व नदीच्या मध्यभागी पोहोचला होता. त्याला पाहून सेरीवा अत्यंत संतप्त झाला. त्याला वाटलं की आता ह्याला मिळालं, माझ्याच मित्राला मिळालं आणि मला आधी मिळालं होतं, पण मी हे सुवर्णसंधी गमावली.
गमावली.
हां, आणि तो संतप्त झाला आणि म्हणू लागला, सेरीवा नाव परत आणा, नाव मागे आणा. म्हणू लागला, नाव परत आणा, नाव मागे आणा, असे मोठमोठ्याने ओरडू लागला. कोणी काही सांगितले तरी नाव न फिरवता आपणाला त्वरेने परतीची पोहोचविले पाहिजे असे बोधिसत्वांनी आधीच सांगितले होते. असं बोधिसत्वाने आगाऊच करार केला होता. तेव्हा नवाळ्यांनी सेरीवा वाण्याच्या ओरडण्याकडे लक्ष न देता, जो नाव नेणारा असतो त्यांनी लक्ष दिलं नाही आणि वेगाने आणखी वेगाने नाव पुढे तो चालवू लागला.
नाही दिलं नाही.
सेरीवा ओरडून ओरडून थकला व घरी येऊन तेथेच पडला.
तर अतिलोभे धर्मनया मोहू निया कष्ट फार भोगाल, तो सारिवा तो सेरिवा बुडाला तेवी तुम्ही शोक सागरी व्हाल. म्हणजे ह्या गा इथे असा अर्थ आहे की लोभाचा परिणाम, त्यांनी अतिलोभाचा परिणाम केला आणि अतिलोभाचा परिणाम केला म्हणून त्याच्या हातामध्ये काही आलं नाही आणि आपले बोधिसत्व जे होते त्यांनी आपला प्रामाणिकपणा दाखवला आणि म्हणून त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना एक लाख काशार्पणाचा तो ताट सोबत घेऊन जायची सुवर्ण संधी मिळाली. तर आज आपण बघितलं लोभाचा परिणाम काय असते. तर आपण सुद्धा असं लोभाच्या मागे न धावता प्रामाणिकपणे राहायला पाहिजे. साधू साधू साधू.